चालू खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व ओल्या दुष्काळाने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. आज संपूर्ण प्रपंचाची दारोमदार समोरची ही रब्बी हंगामातील गहू या पिकावर शेतकऱ्याचे अवलंबून आहे. आज गहू या पिकाचा हंगाम अतिशय उत्तम आहे, पण दुर्दैवाने आज त्याच्या योग्य पोषण आणि त्याच्या उत्तम वाढीसाठी पीक नियोजन व्यवस्थापनाकरिता नत्राची आवश्यकता आहे. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची गरज पाहता आज जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण केली गेलेली आहे. शेतकऱ्यांना कृषी विक्रेत्याच्या माध्यमातनं, लिंकिंगच्या माध्यमातनं हे युरिया विक्री होत असल्याचे प्रकार समोर येत आहे. वाढीव दराने युरिया विक्री होत आहे. हे कृषी विभागाचं व कृषी मंत्रालयाचं अपयश आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला व कृषी विभागाला आवाहन करतो की त्यांनी ही होणारी लूट थांबवावी व शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.